सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गेल्या काही आठवड्यापासून झालेल्या मुसळधार पावसामुळे शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. कापूस, मका, केळी, सोयाबीनसह अनेक पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. राज्य शासनाने जिल्ह्यातील 3 तालुके अतिवृष्टीग्रस्त घोषित केले असले तरी शिरपूरचा समावेश यात करण्यात आलेला नाही. या अन्यायाविरोधात शिरपूर फर्स्ट संघटनेने पुढाकार घेत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी थेट मंत्रालयात धडक देत अनोखे आंदोलन केले आहे. शिरपूर फर्स्ट संघटनेच्या शिष्टमंडळाने मंत्रालयात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची OSD Amol Patankar यांची भेट घेऊन मागणी केली की शिरपूर तालुक्याचा तात्काळ अतिवृष्टीग्रस्त तालुक्यांमध्ये समावेश करावा, बाधित शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी आणि थकीत पीक विमा रक्कम त्वरित वितरित करावी, अशा प्रमुख मागण्या करीत खराब झालेला कापूस, मका आणि केळीचे नमुने घेऊन मंत्रालयाच्या प्रवेशद्वारी ठेवत शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळावा, अन्यथा शेतकऱ्यांचा संताप सरकारला झेपणार नाही. आम्ही आमचे पीक मंत्रालयाच्या दारी आणून ठेवले आहे, आता तरी आमचा आवाज ऐकावा, असे संघटनेचे हंसराज चौधरी यांनी यावेळी सांगितले आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.